आणि राज्याला आज अवकाळी पावसाचा हवामान विभागाचा इशारा देण्यात आलेला आहे. कोकण आणि विदर्भामध्ये आजपासून तीन दिवस पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. मराठवाड्यामध्ये विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पडेल असा सुद्धा अंदाज आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यात ढगाळ वातावरणाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्यासोबत आहेत. रिद्धेश, आपण पाहतोय गेले दोन ते तीन आठवडे सतत पारा जो आहे तो पस्तीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या भागावर आहे. मात्र आता आज राज्याला अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागाने वर्तवलेला आहे. कोणकोणते विभाग आहेत ज्या भागामध्ये पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे?
नक्की श्रद्धा, आपण जर पाहिलं मुंबईमध्ये, मुंबईसह राज्यातील काही संपूर्ण भागांमध्ये आपण जर पाहिलं तर जो तापमान आहे तो दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. उष्णतेची लाट जो लोकांना अनुभवला येते. मात्र आता त्या दुसरीकडे आपण पाहता तर मुंबई शहर आणि उपनगरात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे जी वर्तवण्यात आली. त्याचबरोबर राज्यातील विदर्भमध्ये गारपिटीची शक्यता देखील वर्तवण्यात आली. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पडेल असा देखील अंदाजा हवामान खात्याने जो वर्तवला आहे. काल आपण जर मुंबईमध्ये पाहिलं तर चौतीस डिग्री सेल्सिअस जो जो तापमान आहे तो नोंदवण्यात आला होता आणि तो उन्हाळा आहे, तो उन्हाचा तडाखा आहे तो कायम होता. मात्र आणि तसंच मात्र आता या संपूर्ण मुंबईमध्ये बदलत्या वातावरणामुळे कुठे ना कुठे मुंबईकरांना जो आहे तो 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 दिलासा देखील मिळणार आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं कोकणातील काय काही जिल्ह्यामध्ये जे आहे ते उष्णता व दमट परिस्थिती राहील. दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटसह वादळ आणि सोसाट वारा वाहील असा देखील आहे जो हवामान खात्याने जो अंदाज वर्तवला आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रासह अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण. एकंदरीत जर आपण पाहिलं संपूर्ण राज्यभरामध्ये जो उष्णतेची लाट आहे ती पसरत असताना या ढगाळ वातावरणामुळे कुठे ना कुठे सर्व नागरिकांना जो आहे तो थंडावा जाणवेल. श्रद्धा.
अगदी मुंबईकरांना दिलासा मिळाला तरी सुद्धा गावाकडे जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यांची पिकं धोक्यात येऊ शकतात. रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.